हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात मंडळी? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. मी Mrunal तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर आज आपण पाहणार आहोत TondliChiBhaji. बघा किती सुंदर आपण सर्विंग प्लेटमध्ये तिला सर्व करते. तर बघा किती सुंदर दिसते, आहा मस्तच. चला तर मग आपण तोंडली स्वच्छ धुवून घेतली, कॉटनच्या फडके रुमालाने ते स्वच्छ पुसून घ्यायचे. त्याच्यानंतर त्याच्या असे उभ्या काप करायचे, अशी सगळी तोंडली अशी उभी चिरून घ्यायची, बारीक असे उभी चिरून घ्यायची. बघा सगळी तोंडली आपण उभी चिरून घेऊया. त्यानंतर 2 मोठे कांदे घ्यायचे, ते पण बारीक चिरून घेऊया. कांदे आपले चिरून झालेत. आता एक टोमॅटो घेऊया, अर्धा टोमॅटो आपण आता बारीक चिरून घेऊया. त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट करूया. बघा आपलं साहित्य सगळं रेडी आहे. अर्धा किलो तोंडली घेतली होती, अशी उभी चिरून घ्यायची. 2 मोठे कांदे चिरून घ्यायचे बारीक, अर्धा टोमॅटो घेतला बारीक चिरून, 5-6 आपण कढीपत्ता घेतले स्वच्छ धुवून, कोथिंबीर घ्यायची बारीक चिरायची. त्याच्यानंतर ओलं खोबरं घेतलं 1 वाटी आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतली. चला तर मग आता आपण कृती करूया. कढईमध्ये तेल टाकूया, तेल चांगलं गरम होऊ देऊया. त्यानंतर अर्धा चमचा आपण मोहरी टाकूया, अर्धा चमचा जिरे टाकूया. कढीपत्ता टाकूया आता. नंतर बारीक चिरलेला जो कांदा आहे तो आपण त्यात घालूया. कांदा चांगला तेलामध्ये फ्राय करून घेऊया. त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकूया त्यामध्ये, ती पण कांद्यासोबत आपण तेलामध्ये फ्राय अशी करून घेऊया चांगली. आता टोमॅटो घालूया त्यामध्ये.
हे सगळं छान शिजल्यानंतर आपण त्यामध्ये आता मसाले घालूया. बघा, 1 चमचा तिखट घातलं, अर्धा चमचा हळद घालूया, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा आपण आता गरम मसाला घालूया. आता हे सगळं एकत्र करूया. त्यानंतर चवीप्रमाणे आपण आता मीठ घालूया आणि थोडी कोथिंबीर वरतून. बघा, आता तोंडली आपण जी चिरलेली आहे उभी ती आता त्यामध्ये घालूया. उभी चिरायची पण बारीक चिरायची, म्हणजे तोंडली शिजायला पटकन मदत होते. त्यानंतर आपण झाकण ठेवूया. झाकणावरती पाणी टाकून मस्त आपण ती एक वाफ घेऊया. बघा, एक वाफ झाली आपली. आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकूया. आपण आधी मीठ घातलं होतं त्याच्यामुळे मीठ जरा आपण चला तर मग आपली भाजी रेडी आहे तोंडलीची. मस्त आपण तिला पुन्हा चांगलं शिजून घेऊया. बघा, तर आपली भाजी तयार आहे. अशा
आता आपण वरतून ओलं खोबरं घालूया. आणि गार्निशसाठी आता वरतून आपण कोथिंबीर घालूया.
अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. त्याच्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत. धन्यवाद.